Hast nakshatra. Hast हे कन्या राशीतील आहे आणि बुध राशीत उच्च आहे. त्यावर सूर्य आणि चंद्र यांचेही सहशासन आहे. ते दोन्ही जगातील सर्वोत्तम गोष्टींचे आणि हाताने गोष्टी प्रगट करण्याची आणि सुंदर करण्याची क्षमता दर्शवते. हे नक्षत्र देखील आहे ज्याने प्रेम आणि विवाहासाठी यमाशी लढा दिला होता. Hast ही कन्या राशीतील आहे आणि बुध राशीत उच्च स्थानावर आहे. त्यावर सूर्य आणि चंद्राचेही सहशासकीय नियंत्रण आहे. हस्ताच्या कथेनुसार सावित्रीने तिच्या पतीच्या जीवनासाठी मृत्युदेवता यमराजाशी युद्ध केले आणि तिच्या समजुतीने त्याला तिच्या जगात परत आणले. कन्या राशीत हे नक्षत्र दहा अंश ते तेवीस पूर्णांक वीस अंशापर्यंत पसरलेले आहे. हे नक्षत्र हाताने चांगले असल्याचे ओळखले जाते. ते पाककला आणि चित्रांमध्ये चांगले आहे आणि मिडास टच धारण करते. Hast नक्षत्राची प्रमुख वैशिष्ट्ये पाहता शारीरिकदृष्ट्या या नक्षत्रात लग्न असल्याने Hast खूपच देखणा, सुंदर असतो आणि त्यांच्या आकर्षण आणि प्रतिभान बुद्धिमत्तेने विरुद्ध लिंगाला सहजपणे आकर्षित करतो. हाताने चांगले असणे. Hast नक्षत्र हातांच्या वापराशी संबंधित कोणत्याही गोष्टीत अविश्वसनीयपणे चांगले आहे. ते आजूबाजूच्या वस्तू सुशोभित करण्याच्या शक्तीवर विश्वास ठेवतात आणि कला, स्वयंपाक, शिल्प तयार करणे आणि हातांच्या वापराशी संबंधित इतर गोष्टींमध्ये निपुण असतात. ते खूप चांगले शास्त्रीय नर्तक देखील आहेत. कठोर परिश्रमावर विश्वास ठेवतो. Hast नक्षत्र जीवनात काहीही साध्य करण्यासाठी कठोर परिश्रमाच्या सामर्थ्यावर विश्वास ठेवते आणि मिडास टच किंवा त्याच्या सभोवतालच्या गोष्टींना सुंदर बनवण्याच्या जादुई मार्गाचे नेतृत्व करतो. ते त्यांचे हात किंवा मन जे काही करतात ते पूर्ण करतात. ते हार मानणारे नाहीत आणि त्यांना हवे ते साध्य होईपर्यंत ते सोडणार नाहीत. निष्कलंक खात्री पटण्याची शक्ती या नक्षत्रात आहे. हस्तग्रहाला बुध ग्रहाचा आशीर्वाद आहे, कारण तो त्यांना तार्किक वादविवाद करणारे बनवतो आणि त्यांना चांगले खात्री पटवण्याचे कौशल्य देतो. ज्या क्षेत्रात खात्री पटवणे किंवा तार्किक आणि व्यावहारिक मुद्द्यांसह असाधारणपणे वादविवाद करणे आवश्यक आहे, अशा क्षेत्रात ते उत्कृष्ट कामगिरी करतात, ज्यामुळे त्यांना विजेता बनवता येते. विचार, शब्द, कृती आणि कृती यांची शुद्धता. हस्ताला आधीच तेजस्वी बुद्धिमत्ता आणि हातांच्या सर्वोत्तम वापराने गोष्टी घडवून आणण्याची देणगी लाभली आहे. ते अन्याय मार्गांना प्रवृत्त देण्याचे कोणतेही कारण नाही. ते सहसा प्रामाणिक असतात आणि त्यांच्या हेतूंमध्ये शुद्धता असते. Hast नक्षत्राचा शासक ग्रह म्हणजे ग्रहदेवता हा चंद्र. ग्रहदेवता म्हणजे ग्रहाचे स्वरूप समजून घेण्याची क्षमता देणारा, जेणेकरून आपण आपल्या कुंडलीतील त्या ग्रहाच्या आधारे काम करू शकू. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार Hast नक्षत्राचा ग्रहदेव किंवा शासक ग्रह हा चंद्र आहे.
या नक्षत्रात जन्मलेल्या व्यक्तींमध्ये खूप करुणा असते आणि त्यांना इतरांची काळजी घेणे आवडते. त्यांचे व्यक्तिमत्व आकर्षक चेहरा आणि गोड हास्य असलेले असते. त्यांचा आनंदी आणि आशावादी स्वभाव आणि प्रेरणा देण्याची क्षमता इतरांना त्यांच्याबद्दल प्रेम निर्माण करते. ते सामाजिक आणि व्यावसायिक संबंध निर्माण करण्यात चांगले असतात आणि कधीकधी त्यांच्या कामात ते खूप बारकाईने लक्ष केंद्रित करतात. हस्त नक्षत्राचा ऊर्जा स्रोत आधिदेवता हा सावितार आहे. आदिदेवता स्वामी ग्रहाबद्दल मानसिक स्पष्टता देते आणि त्यांच्याद्वारे आपण ग्रहाच्या दिव्य ऊर्जा स्रोताशी संपर्क साधू शकतो. हस्त नक्षत्राचा आदिदेवता हा सावितर आहे. तो बारा आदित्यांपैकी एक महत्त्वाचा आदित्य आहे. सावितर किंवा सूर्यदेव या नक्षत्राच्या लोकांना उपचार, कला आणि हस्तकला यामध्ये भरपूर सर्जनशीलता आणि कौशल्य देतो. ते निसर्ग आणि मानव यांच्यात सुसंवाद देखील स्थापित करते. हस्ताचे लिंग हे पुरुष आहे. वैदिक ज्योतिषशास्त्रात कोणत्याही नक्षत्राचा लिंग जुळवणीसाठी वापर केला जातो, परंतु जर आपण याचे सखोल विश्लेषण केले तर आपल्याला एक मनोरंजक तथ्य कळते की लिंग भौतिक गोष्टींकडे आपला मानसिक कल दर्शवते आणि आपण आपल्या अस्तित्वासाठी जीवनातील आव्हानांना कसे हाताळतो. हस्त नक्षत्राचे लिंग पुरुष आहे आणि या नक्षत्राच्या व्यक्तीमध्ये त्याचे लिंग काहीही असो, त्यांच्यात भरपूर ऊर्जा, व्यावहारिकता आणि आत्मविश्वास असेल. करिअर आणि व्यवसायाबद्दल बोलायचे झाले तर हस्त नक्षत्राचे लोक सामान्यतः कॉर्पोरेट व्यावसायिक सेवा सेटअपमध्ये दिसतात, परंतु त्याचा स्वभाव व्यवसायाकडे झुकतो. तीस नंतरची वर्षे व्यवसाय आणि आर्थिक बाबतीत खूपच स्थिर असतात. तर विवाह आणि आर्थिक स्थिती पाहता हस्त नक्षत्राच्या पुरुषांना वैवाहिक जीवनात अनेक चढ उतारांना सामोरे जावे लागू शकते, तर काही विशिष्ट भांडणे होऊ शकतात, म्हणून त्यांना त्यांच्या कुंडली आणि त्यांच्या जोडीदाराशी जुळवून घेण्याचा सल्ला दिला जातो. तर हस्त नक्षत्रातील महिला नात्यासाठी आपले सर्वस्व अर्पण करतात आणि सर्व अडचणी विरुद्ध लढतात. त्या सामान्यतः त्यांच्या नात्यात आनंदी असतात, परंतु दीर्घ आणि समृद्ध वैवाहिक जीवनासाठी कुंडली जुळवण्याचा सल्ला दिला जातो. हस्त नक्षत्राची महत्त्वाची वर्षे कोणती? तर हस्त चंद्राच्या व्यावसायिक वाढीसाठी तीस ते बेचाळीस वर्षे वयोगट सर्वोत्तम आहे. लग्नाच्या प्रस्तावावर विचार करण्यासाठी आणि लग्न करण्यासाठी पंचवीस वर्ष आणि त्यावरील वय सर्वोत्तम मानले जाते. आयुर्वेद किंवा औषधीय गुणधर्म पाहता हा वात आहे. हस्त नक्षत्र हा दोष हा व्यक्तीला कोणत्या प्रकारच्या आजारावर परिणाम करेल हे दर्शवतो. तर हस्त नक्षत्राच्या लोकांमध्ये वाताचे सर्वस्व असते. वाताचा संबंध वायूशी असतो आणि या नक्षत्राच्या लोकांना पोट फुगणे, आतड्यांशी संबंधित विकार, आतड्यांतील जंत, उन्माद इत्यादी पचनाशी संबंधित समस्या येऊ शकतात. हस्त नक्षत्राची नैसर्गिक प्रवृत्ती.
Hast हा बफेलो योनीच्या जातीचा आहे. हे प्रेमसंबंध, लैंगिक वर्तन आणि बौद्धिक किंवा वर्तणुकीय गुणधर्म आणि विशिष्ट परिस्थितींवरील प्रतिक्रियांमध्ये एक विशिष्ट वर्तन निश्चित करते. Hast आकर्षक आहेत, एखाद्या कारणासाठी लढतात, योद्धा वर्गातील आहेत आणि त्यांना अनेक मुले आवडतात आणि त्यांची स्वतःची अनेक मुले असण्याची शक्यता आहे. Hast नक्षत्राची व्यापक वृत्ती पाहता भारतीय तत्त्वज्ञानात तीन गुण आहेत, ज्यांना सत्व, रज आणि तम असे म्हणतात. या तीन प्रक्रिया यशस्वी जीवन घडवणाऱ्या म्हणून ओळखल्या जातात. Hast नक्षत्राचा गुण रज किंवा राजसिक आहे, जो या नक्षत्राच्या लोकांना अतिभोग आणि भावनिक अस्वस्थतेची प्रवृत्ती देऊ शकतो. तथापि हे लोक त्यांची संपत्ती दान आणि इतरांच्या कल्याणासाठी खर्च करतील. Hast नक्षत्राचा घटक हे आग आहे. Hast नक्षत्र अग्नितत्वाद्वारे नियंत्रित केले जाते, जे या नक्षत्राच्या लोकांना जलद गती आणि ऊर्जा प्रदान करते. अग्नी म्हणजे परिवर्तनाचे प्रतीक देखील आहे. या नक्षत्राचे लोक स्वयंप्रेरित असतात आणि कठीण परिस्थितीत काम करण्याची आणि अडथळ्यांवर मात करण्याची क्षमता त्यांच्यात असते. ते त्यांच्या आयुष्यात अनेक चढउतारांमधून जातात, ज्यामुळे अंतर्गत परिवर्तन होते. तथापि त्यांची मानसिक शक्ती आणि शक्ती त्यांना सर्व अडचणींमधून मार्ग काढण्यास आणि त्यांचे इच्छित ध्येय साध्य करण्यास मदत करते. Hast नक्षत्रात जन्मलेल्या बाळाचे नाव ठेवण्याचे पहिले अक्षर हे पु, श, नु आणि ठ आहे. नावाचे पहिले अक्षर देखील एक कंपन निर्माण करते, जे वेदांनुसार व्यक्तीशी जोडलेले असते. मानव आणि विश्वामध्ये सुसंवाद निर्माण करणाऱ्या अक्षराचे नाव निवडणे उचित आहे, जेणेकरून व्यक्तीला त्याच्या जन्मकुंडलीत वचन दिलेले प्रत्येक सुख आणि यश मिळेल.